काही क्षणामध्येच आता नरेंद्र मोदी हे देखील व्यासपीठावर दाखल होतील. पंतप्रधान मोदी मुंबईत दाखल झालेले आहेत आणि कुठल्याही क्षणी ते व्यासपीठावर पोहोचतील.
ही दोन दृश्य आपण पाहतोय, एकीकडे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार.
Swearing in ceremony of the CM designate of Maharashtra, Shri Devendra Saritatai Gangadharrao Fadnavis. The program will commence with the national anthem, followed immediately by the state song. The program will also
Fadnavis यांनी घेतलेली आहे. काय पहिली भावना आहे तुमची?
सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की Maharashtra राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य
महायुतीची सत्ता जी आली आहे त्याच्यामध्ये मोठा सहभाग महिलांचा आहे. लाडकी बहिणींनी महायुतीला तारलंय, काय भावना आहे तुमची?
मी सौ वर्षा चंद्रकांत पाथरकर. ज्या दिवसाची आम्ही खूप दिवसांनी वाट पाहत होतो तो दिवस आज आलेला आहे. देवेंद्र भाऊच्या रूपाने आम्हाला एक लाडका भाऊ मिळालेला आहे, जो महिलांसाठी सक्षम आहे. आम्हाला आज कुठेही काहीही हक्काचा भाऊ एक मिळालेला आहे आणि जो आमच्या सगळ्या बाजूने संरक्षण करणार आहे, कणखर नेतृत्व आहे आणि आम्हाला तर कशाचीच काळजी राहिलेली नाही आहे. अशा ह्या देवेंद्र भाऊच्या रूपाने आम्हाला जो कणखर नेता मिळालेला आहे, Maharashtra च्या लोकांनी त्यांना भरपूर मतांनी निवडून आणलेला आहे. परमेश्वर तो आमच्या पाठीशी, आमच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी, लाडका भाऊ असा सतत आमच्या पाठीशी राहो आणि त्यांच्या हातून सदैव सारखे चांगले कार्य व्हावं एवढीच मी परमेश्वराजवळ मागणी करते आणि परमेश्वर त्यांच्या हाताने चांगलंच कार्य करून घेणार आहे.
स्टार्ट.
Maharashtra राज्याच्या जनतेच्या हृदयावर राज्य करणारे नेतृत्व आज पुन्हा देवाभाऊच्या रूपाने मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे, याचा आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. एक विकासात्मक राजकारण करणारा व्यक्ती या राज्याचा प्रमुख झाल्यानंतर या राज्याचा विकास जे आहे ते द्वित गतीने होईल याबद्दल आम्हाला कोणतीही शंका नाही आणि त्यामुळे आम्ही मनापासून आनंदित आहोत.
स्टार्ट.
समृद्धी महामार्गासारखा महत्त्वाकांक्षी प्रकल्प ज्यांच्या संकल्पनेतून साकारला गेला असे देवेंद्रजी फडणवीस पुन्हा एकदा Maharashtra चे मुख्यमंत्री झाले आहेत. त्यांच्या रूपाने Maharashtra च्या जनतेला खूप सुखाचे समृद्धीचे दिवस येणाऱ्या दिवसामध्ये येणार आहे. संपूर्ण Maharashtra तील जनतेला या निमित्तानं आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी या नात्याने शुभेच्छा देतो आणि Maharashtra चा सुवर्णकाळ आता खऱ्या अर्थानं सुरू झाला अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.